महाशिवरात्री ही तिथी विशेष तिथी मानली जाते, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय फलदायी असतात आणि जीवनात अपार सुख समृद्धी आणतात. जर तुम्ही या दिवशी काही विशेष नियमांचं पालन करताय, काही खास गोष्टी करताय आणि शिवलिंगावर काही महत्त्वपूर्ण वस्तू अर्पित करता, तर तुमच्या घरी धन, वैभव आणि सुखाचा वर्षाव नक्कीच होईल. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत महाशिवरात्रीची शुभ तिथी आणि पूजनाचा योग्य मुहूर्त, या दिवशी केले जाणारे खास उपाय, गुप्त गोष्टी ज्या शिवलिंगावरून आपण आपल्या घरी आणायच्या आहेत. तसंच आपण महाशिवरात्रीला गौमातेला खायला देण्यासाठी सर्वात शुभ वस्तू कोणत्या, या कोणत्या राशींना यावेळी विशेष लाभ होईल, महाशिवरात्रीला कोणते कार्य करू नये आणि पूर्ण श्रद्धेने भगवान शिव आणि माता पार्वतीचं नाव घ्या, तर तुमचं दुर्भाग्य समाप्त होऊ शकतं, राहू दोष आणि पितृदोष दूर होऊ शकतो आणि तुमच्या जीवनात आनंद येऊ शकतो. महाशिवरात्रीचं महत्त्व आणि शुभतिथी आपण पाहणार आहोत. दरवर्षी महाशिवरात्री माघ मासाच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. यावर्षी हा पर्व सव्वीस फेब्रुवारीला आहे आणि व्रताचं पारणं दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला होईल. हे पर्व भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि याला अत्यंत शुभ आणि पुण्यदायक मानलं गेलं आहे. पूजेसाठी सर्वात शुभ वेळ शास्त्रानुसार या दिवशी चार प्रहरामध्ये रात्री पूजन करण्याचं विधान आहे. बघा, प्रत्येक प्रहराच्या पूजेनं वेगवेगळे लाभ आपल्याला मिळणार आहेत. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची प्राप्तीसुद्धा होणार आहे. तर प्रथम प्रहर संध्याकाळी साडेसहा ते रात्री नऊ चौतीसपर्यंत राहील. द्वितीय प्रहर रात्री नऊ चौतीस ते बारा एकोणचाळीसपर्यंत राहील. तृतीय प्रहर रात्री बारा एकोणचाळीस ते पहाटे तीन पंचेचाळीसपर्यंत राहील. चतुर्थ प्रहर पहाटे तीन पंचेचाळीस ते सकाळी साडेसहापर्यंत राहील. महाशिवरात्रीला बनणारे दुर्मिळ संयोग. यावर्षी महाशिवरात्रीला विशेष संयोग बनत आहे, जे या पर्वाला आणखी खास बनवत आहेत. तर एक त्रियोग म्हणजे सूर्य, चंद्रमा आणि शनी एकत्र आल्यामुळे हा विशेष योग बनत आहे. दुसरा सिद्धयोग, या योगात केलेल्या कार्याचं फळ अनेक पटींनी अधिक मिळतं. तीन अमृतसिद्धी योग, या योगात केलेल्या पूजेने भक्तांच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होऊ शकतात. महाशिवरात्रीला हे विशेष उपाय करा. आता हे उपाय कोणते आहेत ते आपण पाहूयात. पहिला उपाय, शिवलिंगावरून ही वस्तू आणा. महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक कराल तेव्हा पूजा समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र किंवा धतुरा आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. यानं धन आणि समृद्धी आपली घरामध्ये वाढत जाते.
त्याच्यानंतर दुसरा उपाय, गौमातेला ही एक वस्तू खायला द्या. महाशिवरात्रीच्या दिवशी गौमातेला गूळ आणि पिठाची बनलेली रोटी किंवा हलवा खायला देणं अत्यंत शुभ मानलं जातं. हा भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे आणि याने पितृदोषसुद्धा समाप्त होतो. आता तिसरा उपाय काय आहे बघा, ही वस्तू घराच्या मुख्य दारावर लावायची आहे. या दिवशी शिवलिंगावर चढवलेलं रुद्राक्ष किंवा भस्म घरी आणून मुख्य दारावर लावल्यानं घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये कायम राहते. चौथा उपाय, ही एक वस्तू अर्पित करा आणि धनलाभ मिळवा. जर तुम्ही या दिवशी शिवलिंगावर शुद्ध तुपाचा दिवा लावलात आणि त्यात केशर टाकलं तर घरात धनाचं आगमन होतं आणि कोणत्याही प्रकारची आर्थिक तंगी आपल्याला राहत नाही. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, आपण महाशिवरात्रीला चुकूनही काही कार्य असतात ते करायचे नसतात. तर हे कार्य कोणते आहेत बघा. पहिलं काम जे आपण करायचं नाही आहे, शंखानं शिवलिंगाचा अभिषेक करू नये. शिवपुराणानुसार भगवान शिवांनी शंखचूड राक्षसाचा वध केला होता, म्हणून शंखानं या दिवशी शिवलिंगाचा अभिषेक वर्जित मानला गेला आहे. दुसरा, दिवसा झोपू नका. या दिवशी उपवास ठेवणाऱ्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण यामुळे व्रताची पवित्रता भंग होऊ शकते. तिसरा, या प्रकारे परिक्रमा करू नका. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करणं वर्जित आहे. नेहमी शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करावी आणि मागं हटावं. चौथा, तामसिक भोजन करू नका. या दिवशी कांदा, लसूण, नॉनव्हेजचं सेवन वर्जित असतं. त्याऐवजी तुम्ही फलाहार किंवा सात्विक भोजन ग्रहण करू शकता. शिवलिंगाचा योग्य अभिषेक कसा करावा? आता आपल्यापैकी काही लोकांना माहीत नाही की अभिषेक योग्य कशा प्रकारे करावा. शिवपुराणानुसार भगवान शिवांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक करणं सर्वोत्तम असतं. जर हे नसेल तर केवळ गंगाजल किंवा शुद्ध जलाने अभिषेक करा. बेलपत्र अर्पित करत असताना महाशिवरात्रीला भगवान शिवांना बेलपत्र अर्पित करणं अत्यंत शुभ मानलं जातं, परंतु ते चढवण्यापूर्वी काही खास गोष्टींचं ध्यान आपल्याला ठेवायचं आहे. बेलपत्र कधीही तुटलेलं, फाटलेलं किंवा कापलेलं नसावं. बेलपत्रात तीन पानं पूर्ण रूपाने जोडलेली असावी, कारण शिवलिंगावर एकच बेलपत्र चढवण्याचं महत्त्व तीन पानामुळे पूर्ण होतं. जर तुम्हाला तीनपेक्षा अधिक पानांचं बेलपत्र मिळालं तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानलं जातं. बेलपत्राची गुळगुळीत बाजू जी असते ती शिवलिंगाकडे असावी. महामृत्युंजय मंत्राचा जप करा.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमृक्षमामृताम. महाशिवरात्रीला रुद्राक्ष धारण केल्यानं सर्व पाप समाप्त होतात आणि शिवकृपा प्राप्त होते. शिवपुराण आणि लिंगपुराणात या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की शिवलिंगाची परिक्रमा करताना सोमसूत्र जलप्रवाह ओलांडणं वर्जित आहे. जर परिक्रमा करताना तुम्ही ते ओलांडलं तर त्याचा विपरीत प्रभाव पडू शकतो, म्हणून फक्त अर्धी परिक्रमा करण्याचं विधान आहे, ज्याला चंद्राकार परिक्रमा म्हणतात. ही परिक्रमा शिवजींची कृपा मिळवण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते आणि याने व्यक्तीचे सर्व कष्ट समाप्त होऊ शकतात. महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी चढवणे वर्जित आहे? शिवपुराणात या गोष्टींचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की काही गोष्टी भगवान शिवांना अर्पित करू नये, जसं की हळद. शिवलिंग पुरुषतत्व आहे आणि हळद स्त्रीतत्वाची, म्हणून शिवलिंगावर हळद चढवणे निषिद्ध मानलं जातं. सिंदूर आणि रोली या सुद्धा स्त्रीतत्वाशी संबंधित गोष्टी आहेत, म्हणून त्या शिवलिंगावर अर्पित केल्या जात नाही. तुळशीचं पान शिवजींना तुळस चढवली जात नाही, कारण भगवान विष्णूंना अर्पित केली जाते तुळस. तसंच कमळाची फुलं, ही फुलं देखील शिवपूजेसाठी वर्जित सांगितली आहेत. यांच्याऐवजी तुम्ही बेलपत्र, धतुरा आणि आगची फुलं चढवू शकता. तुटलेले तांदूळ, अक्षदा पूजेत अखंड तांदळाचा प्रयोग शुभ मानला जातो. तुटलेले तांदूळ अर्पण अर्पण करू नयेत. महाशिवरात्रीला घरी आणा या पाच गोष्टी आणि मिळवा धनसंपदा. ज्योतिष आणि शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टी घरी आणल्याने धनसंपत्ती वाढते आणि प्रत्येक प्रकारचे दोष समाप्त होतात. पहिली गोष्ट म्हणजे नंदीची प्रतिमा. भगवान शिवांचे परमभक्त वाहन नंदीला घरी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदी, पितळ किंवा पंचधातूने बनलेली नंदीची प्रतिमा खरेदी करून धनस्थानामध्ये ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भगवान शिवांची कृपा प्राप्त होते. दोन, एकमुखी रुद्राक्ष. या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरी आणणं खूप शुभ असतं. याला शिवाचं स्वरूप मानलं गेलं आहे आणि हे सुख, आरोग्य, समृद्धीचं प्रतीक आहे. याला भगवान शिवांच्या मंत्रांनी सिद्ध करून घरात स्थापित केल्यानं जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तीन, शिवलिंग. घरात पारद शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नाने निर्मित शिवलिंग स्थापन करणं वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे कालसर्पदोष, पितृदोष समाप्त होतो. चार, बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणून भगवान शिवांना अर्पित केल्यानं त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि नकारात्मक ऊर्जेचा सुद्धा नाश होतो. महाशिवरात्रीच्या रात्री करा हा खास उपाय आणि मिळवा अपार धनसंपदा. शिवलिंगाजवळ दिवा लावा. शिवपुराणानुसार कुबेर देवतांनी पूर्वजन्मात शिवलिंगाजवळ रात्री दिवा लावला होता, ज्यामुळं ते पुढच्या जन्मात देवतांचे कोषाध्यक्ष बनले. याच प्रकारे जर शिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावला तर धनाशी संबंधित सर्व समस्या समाप्त होऊ शकतात.
घरात छोटं शिवलिंग आणून त्याची नियमित पूजा करा. जर तुम्ही दरिद्रतेने हैराण झाला असाल तर महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापित करा आणि रोज त्याचा जलाभिषेक करा. यानं माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनवैभव कायम राहते. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या मंत्राच्या जपानं नोकरी, व्यापार आणि प्रत्येक प्रकारच्या समस्येचं समाधान होऊ शकतं. तसंच हनुमान चालिसाचं पाठ करा. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचा पाठ केल्याने भगवान शिव आणि हनुमान हनुमानजी दोघांची कृपा प्राप्त होते आणि जीवनात येणाऱ्या बाधा समाप्त होतात. सुवासिनी महिलांनी सुवासिनीचं सामान द्या. जर तुम्ही सौभाग्याचं सामान द्या. जर तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्यांना समस्यांनी परेशान असाल तर महाशिवरात्रीला कुठल्याही सुहासिनीला शृंगाराचं सामान दान करा. यानं पती पत्नीच्या बं संबंधात मधुरता येते आणि सुखशांती कायम राहते. गरिबांना अन्न आणि धनाचं दान करा. शास्त्रानुसार या दिवशी गरिबांना भोजन देण्याने आणि धनदान केल्याने जुनं पाप नष्ट होतं आणि व्यक्तीला अक्षय पुण्य प्राप्त होतं. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी हे सर्वात उत्तम मानलं जातं आणि जर या दिवशी विशेष दान आणि पूजा विधींचं पालन केलं गेलं तर त्याचं फळ लवकरच प्राप्त.